विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटलं की भाजप गुंडांना मशीनमध्ये टाकतं आणि शुद्ध करून बाहेर काढतं. वडेट्टीवार म्हणाले, आज ज्या लोकांवर गुन्हे दाखल आहेत ते भाजपमध्ये दाखल होताच संत बनतात. हीच भाजपची शुद्धीकरण मशीन आहे, असं ते म्हणाले. त्यांनी पुढे सांगितलं की गुन्हेगारांना आश्रय देणाऱ्या पक्षाकडून नैतिकतेची अपेक्षा ठेवणे व्यर्थ आहे. लोक आता सगळं पाहत आहेत आणि येत्या निवडणुकीत योग्य उत्तर देतील, असा विश्वास वडेट्टीवार यांनी व्यक्त केला.
नाही, आता ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुकी आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोहोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, तीन प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने. त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात. आता काय जनाची नाही मनाची नसेल तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे?